तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 17 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ऋषिकेश जानकी पोलीस चौकीतून घरी येतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी, 5 दिवसात 10 लाख रुपये कसे काय आपण जमवायचे, काय करायचं? जानकी ऋषिकेश खूप विचार करतात. ऋषिकेश समोर एकच मार्ग असतो आणि तो म्हणजे मोठा इव्हेंट करायचा. त्या इव्हेंटमध्ये सगळी लोकं येतील आणि त्या इव्हेंटमध्येच आपल्याला 10 लाख रुपये मिळवता येईल. जानकीसुद्धा त्याला होकार देते. जानकी त्याला मदत करायला तयार होते. तर इथे माया मकरंद बसलेले असतात. माया म्हणते, दादू अरे मास्क मॅनने त्याचं काम केलंय, पण आता तू उठ आणि तू तुझं काम कर. मकरंद घाबरलेलाच असतो. मकरंद विचारतो, काय काम करायचं आता? माया, तुझ्यामुळे मी खून केलाय, आता मला भीती वाटते. माया म्हणते, दादू जा, तुझ्या मैत्रिणीला तुझ्या मदतीची गरज आहे, जा जानकीची मदत कर. मकरंद जानकीला बोलायला जातो, भेटायला जातो. तर इथे ऋषिकेश घराबाहेर पडलेला असतो आणि जानकी दरवाजा लावून आतमध्ये असते. मकरंद जानकीला भेटायला येतो. तो दरवाजा नॉक करतो. जानकीला वाटतं की ऋषिकेशच आलाय. जानकी दरवाजा उघडत म्हणते, ऋषिकेश एवढ्या लवकर आलास? जानकी दरवाजा उघडते आणि समोर मकरंदला बघते. मकरंद इथे आलाय, तो पुन्हा वेड्यासारखं करेल काहीतरी, म्हणून जानकीला भीती वाटते. तर इथे ऋषिकेश पोलीस चौकीत येतो. इन्स्पेक्टर म्हणतात, ऋषिकेश आम्हाला माहिती आहे जे घडलं त्याच्यामध्ये तुझा काही हात नाही आहे, पण आम्हाला असं वाटायला लागले की कोणीतरी मुद्दाम तुला अडकवण्यासाठी हे सगळं करतंय, कोणाचा तरी डाव आहे. ऋषिकेश विचार करतो की हे सगळं कोण करू शकतं. ऋषिकेश घरी जातो. ऋषिकेश घरी येतो, समोरचं दृश्य बघून तो हादरतो. मकरंद घरी आलाय आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतोय. जानकी दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न करते. मकरंद तिला म्हणतो, जानकी प्लीज दरवाजा उघड ना, मला आतमध्ये यायचे, तुझी मदत करायची. जानकी त्याला ओरडत असते आणि जा म्हणत असते. ऋषिकेश मकरंदचे कॉलर धरतो आणि त्याला मागे खेचतो. ऋषिकेश म्हणतो, जानकीला आवडत नाही त्या गोष्टी करायच्या नाही, जानकीला जी माणसं आवडत नाही त्यांनी इथे थांबायचं नाही. ऋषिकेश मकरंदला जायला सांगतो. मकरंद म्हणतो, मी चाललो इथून, पण ऋषिकेश या सगळ्याचे परिणाम भोगायला तयार राहा. मकरंद ऋषिकेश जानकी यांना धमकावून निघून जातो. ऋषिकेशला आठवतं की मागच्या वेळेससुद्धा जेव्हा जानकीने मकरंदला जायला सांगितलं होतं त्यावेळेस मकरंदने धमकी दिली होती आणि आता इन्स्पेक्टर म्हणालेत की कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करतंय, म्हणजे या सगळ्या मागे मकरंदचा हात असेल असं ऋषिकेशची पूर्ण खात्री पटायला लागते. आता ऋषिकेश 5 दिवसात 10 लाख रुपये कसे जमा करतोय आणि मकरंदचा खरा चेहरा म्हणजे मकरंदने खून केले हे सगळ्यांसमोर कसं आणतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात अशी होतीये की मकरंद मायाच्या सांगण्यावरून ऐश्वर्याला फोन लावतो आणि पाटलाचा खून झालाय तो ऋषिकेशने केलाय ही न्यूज देतो. ऐश्वर्या विचारते, मकरंद हे सगळं तू मला का सांगतोयस रे? ऋषिकेशने पाटलाचा खून केला असेल तर तो त्याचा प्रॉब्लेम आहे, तर त्याचं बघून घेतील ना. मकरंद म्हणतो, नाही, पुढचा प्लॅन ऐक. तुला ऋषिकेशला अद्दल घडवायची होती ना, ऐक आता पुढचा प्लॅन. मकरंद ऐश्वर्याला प्लॅन सांगतो आणि ऋषिकेशला बर्बाद करायला सांगतो. ऐश्वर्या मकरंद सांगेल तर त्या पद्धतीने सगळं करायला तयार होते.
तर दुसऱ्या दिवशी जानकी ऋषिकेश आपल्या घरी असतात. ते दोघं विचार करत असतात की इव्हेंट कसा करायचा. ते त्याबद्दल बोलत असतात आणि मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज येतो. ऋषिकेशला सगळे आवाज देत असतात. ऋषिकेश जानकी धावत बाहेर येतात. ऋषिकेश जानकी समोरचं दृश्य बघतात आणि हादरतात. समोर पाटलाची डेड बॉडी ठेवलेली असते. पोलीस आलेले असतात आणि पाटलाचे सगळे नातेवाईक आलेले असतात. पाटलाची बायको ऋषिकेशची कॉलर धरून त्याला जाब विचारत असते, त्याला शिव्या शाप देत असते. तिकडे असलेले सगळे म्हणतात की नाही, हे सगळं ऋषिकेशने केलंय ना ते या मुलीच्या सांगण्यावरून, या जानकीच्या सांगण्यावरून. सगळे जानकीला मारण्याला येतात. जानकी सगळ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करते की ऋषिकेश आणि तिने काहीच केलेलं नाहीये. पण सगळे जानकी ऋषिकेश यांच्या नात्याला नावं ठेवतात, त्या दोघांच्या चारित्र्यावरती चिखलफेक करतात. एक माणूस पाटलाच्या बायकोला म्हणतो, हे सगळं केलंय ना वहिनी, तुमचा संसार उद्ध्वस्त केलाय ना ते ह्या मुलीने केलेलं आहे. या मुलीने ऋषिकेशला सांगितले पाटलाला मारून टाक आणि त्यामुळे हे झाले, तू या मुलीलाच मारून टाक ना. पाटलाची बायको जानकीला मारून टाकायला पुढे येत असते. ऋषिकेश त्या बाईच्या हातातला चाकू घेऊन बाजूला फेकून देतो. तो सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी काही केलेलं नाहीये. सगळे म्हणतात, हो का, तू काही केलं नाहीयेस का, मग दे आत्ताच्या आत्ता पाटलाचे 10 लाख रुपये दे. ऋषिकेश सगळ्यांना शब्द देतो की तो 5 दिवसात सगळ्यांना पैसे देईल आणि सत्य काय आहे ते शोधून काढेन. सगळे त्याला म्हणतात, सत्य तर माहिती आहे रे, सत्य हेच आहे की तू त्याचे पैसे खाल्लेस आणि तुला पैसे द्यायचे नव्हते म्हणून खून केलायस. पैसे कधी देणार? ऋषिकेश म्हणतो, 5 दिवस द्या, 5 दिवसात मी हे पैसे सगळे परत करीन आणि जर नाही केले तर गाढवावरून माझी धिंड काढा. ते लोक म्हणतात, हो, गाढवावरून तुझी धिंड काढू आणि ही जानकी हिला जिवंत जाळून टाकू. आता जानकीला जर वाचवायचं असेल तर लवकरात लवकर पैसे गोळा कर. ते लोक तिथून निघतात, पण ते पोलीस चौकी जाऊन कंप्लेंट करणार असतात. जानकी ऋषिकेश विचार करतात की आता काय करायचं, एवढे सगळे पैसे कुठून आणायचे. तर इथे मकरंद घाबरून बसलेला असतो. त्याला खूप भीती वाटत असते, आपण एक खून केलाय आणि आपण इथे बसलोय. आधी ऐश्वर्याच्या नादी लागून खूप काही काही करून ठेवलं होतं आणि आता मायाच्या नादी लागून एवढा मोठा खून केलाय. त्याला भीती वाटत असते, आपलं भांडं फुटलं तर आपल्याला कायमसाठी जेल होईल. मकरंद थरथर कापत असतो. माया म्हणते, अरे काही टेन्शन घेऊ नकोस, माझा पूर्ण विश्वास आहे. जानकीला आज ना उद्या कळेल की ऋषिकेश डायमंड नाहीये, ऋषिकेश फक्त काच आहे आणि त्याचा भुगा होणार आणि मग जानकी तुझ्याजवळ येणार. मकरंदला मायाचं बोलणंसुद्धा पटत असतं आणि तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजतो. मोबाईलवरती एक व्हिडिओ आलेला असतो. ऋषिकेशने 5 दिवसांची मुदत मागून घेतली, नाहीतर गाढवावरून धिंड काढा, त्याच्यामध्ये ते असं सांगितलेलं असतं. मकरंद तो व्हिडिओ बघतो. माया म्हणते, मकरंद आता हेच करायचंय तुला, आता 5 दिवसात त्याला पैसे मिळूच द्यायचे नाही. तेवढ्यात मकरंदला ऐश्वर्याचा फोन येतो.
ऐश्वर्या मकरंदला सांगते, मकरंद, मी तुला व्हिडिओ पाठवलाय ना, आता ऋषिकेश 5 दिवसात हे सगळं करणार आहे, पण मी पण काही त्याला 5 दिवसात पैसे मिळू देणार नाही. मी माझा माणूस साक्ष देण्यासाठी पाठवलेला आहे. तो पोलीस चौकीत जाईल आणि जानकी ऋषिकेश यांच्या विरोधात साक्ष देईल. त्यानंतर पुढे तुला काय करायचं ते तुझं कर, पण हो, आता यापुढे मला तुझी मदत हवी आहे. माझी फूड चेन मला तयार करायची आहे, पण या सगळ्यामध्ये तू मला मदत करायची, पण एक पैसासुद्धा घ्यायचा नाही. मकरंद म्हणतो, चालेल, मी तुझी मदत करेन, एक पैसासुद्धा घेणार नाही. ऐश्वर्या विचारते, मकरंद मला एक सांग, हा खून कोणी केलाय? तू केलायस का? मकरंद म्हणतो, नाही, मी नाही केलेलं आहे, ऋषिकेशने पण नाही केलं आहे, आहे कोणीतरी एक सिक्रेट माणूस, त्याने केलं आहे. हे बघ ऐश्वर्या, तुझं काम झालेलं आहे ना, तू तुझं काम कर पुढचं आणि मी माझं काम करेन तुझ्यासाठीचं, आणि बाकीच्या चांभार चौकशा करू नको. ऐश्वर्या विचार करते की हा मकरंद असं का बोलायला लागलाय? मकरंदच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये तिला वेगळेपणा जाणवतो. ऐश्वर्या फोन ठेवते आणि हे कोणी केलं असेल ते शोधून काढण्याचा प्रयत्न करते. तर इथे जानकी, ऋषिकेश, पाटीलाची बायको आणि सगळेजण पोलीस चौकीला आलेले असतात. ऐश्वर्याचा माणूसही तिथे असतो. ऐश्वर्याचा माणूस साक्ष देतो की एक उंच माणूस ज्याने मास्क घातला होता तो आणि एक मुलगी असं दोघांनी त्या माणसाचा, पाटलाचा खून केलाय. जानकी म्हणते, नाही, ऋषिकेशने खून केलेलाच नाहीये. मी आणि ऋषिकेश आम्ही घरातच होतो, आम्ही इव्हेंटबद्दल विचार करत होतो, आम्ही काही केलेलं नाहीये. सगळे गावकरी पोलिसांना प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करतात आणि ऋषिकेशला जेलमध्ये टाका म्हणतात. पोलिसांकडे कसलाही पुरावा नसतो आणि त्यामुळे ते ऋषिकेशला जेलमध्ये टाकू शकत नाही. पोलीस ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश, हे सगळं मिटवायचं असेल तर लवकरात लवकर यांचे 10 लाख रुपये देऊन टाक, बाकी सत्य काय आहे ते आम्ही शोधून काढतो. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो. ऋषिकेश, जानकी तिथून निघतात. तर इथे नानांना पूर्ण खात्री असते की आपला ऋषिकेश आता बदललाय, लवकरात लवकर तो 10 लाख रुपये देऊन टाकेल आणि त्यानंतर ऋषिकेशला आपण घरी घेऊन यायचं. नाना सौमित्राशी हे सगळं बोलत असतात आणि तेवढ्यात सारंग तिथे येतो. सारंग नानांना सांगतो की पाटलाचा खून झालाय आणि पाटलाची बायको, सगळे गावकरी ऋषिकेशवरती नाव घेत आहेत. 5 दिवसात ऋषिकेश पैसे देणारे असं सांगितलंय. नानांना हे सगळं ऐकून हार्ट अटॅक येतो आणि ते खाली पडतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.